काळम्मावाडी धरण अंतर्गत दूधगंगा नदी पात्रात बुडून दोघांचा मृत्यू. पावसाळ्यातील काळम्मावाडी धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग व निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी निपाणी आंदोलन नगर येथील तेरा युवक पर्यटनासाठी काळम्मावाडीत आले होते. त्यातील एक युवक पोहता येत नसताना दूधगंगा नदीपात्रात उतरला व पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडू लागला. त्यास वाचवण्यासाठी गेलेल्या चालकाचाही बुडून मृत्यू झाला. गणेश चंद्रकांत कदम वय अठरा, प्रतीक संजय पाटील बावीस, दोघे राहणार आंदोलन नगर निपाणी अशी बुडालेल्या युवकांची नाव आहेत. ही घटना सोमवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की निपाणीतून युवक काळम्मावाडी धरण परिसरात आले होते. यामधील गणेश कदम याला पोहता येत नसतानाही तो दूधगंगा नदीपात्रात उतरला. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यानं तो बुडू लागला. हे पाहून त्याला वाचवण्यासाठी सोबत असलेला गाडी चालक प्रतीक पाटील यांनी पाण्यात उडी घेतली. यावेळी गणेशने वाचवणाऱ्या प्रतीकला घट्ट मिठी मारली. त्यामुळे गणेश आणि प्रतीक या दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच राधानगरी पोलीस ठाणे व बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी शोधकार्य सुरू केलं व पण पाऊस जास्त असल्यानं पाण्याचा प्रवाह वाढल्यानं शोधकार्यास अडथळा निर्माण झाला. अखेर चार तासानंतर शोध थांबवण्यात आला. मंगळवारी सकाळी पुन्हा शोधकार्य सुरू करणार असल्याचं राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी सांगितले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.